मित्रांनो, खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने तब्बल एकतीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं आहे. पण या मदतीचा फायदा प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कधी आणि कसा मिळणार आहे, सविस्तर पाहूया. सरकारने जाहीर केलं आहे की पीक विमा योजनेतून हेक्टरी साडेसतरा हजार रुपये देण्यात येतील. मात्र ही मदत थेट सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही, कारण ती महसूल मंडळातील पीक कापणी प्रयोगांवर अवलंबून असणार आहे. महसूल मंडळामध्ये जे पीक कापणी प्रयोग केले जातात त्या त्यातून सरासरी उत्पादनाचे आकडे तयार होतात. हे उत्पादन गेल्या पाच वर्षातील उंबरठा उत्पादनाशी तुलना केलं जातं. जर सरासरी उत्पादन कमी असेल तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळते. उदाहरणार्थ, जर सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या दहा टक्क्यांनी कमी असेल तर विमा संरक्षित रकमेच्या दहा टक्केच भरपाई शेतकऱ्यांना मिळेल. पण जर उत्पादन पूर्णपणे शून्य असेल तर संपूर्ण विमा संरक्षण रक्कम म्हणजे सोयाबीनसाठी तब्बल छप्पन हजार रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना मिळू शकते. सध्या राज्यातील ब्याऐंशी टक्के महसूल मंडळामधील पीक कापणी प्रयोगाची आकडेवारी कृषी विभागाकडे आली आहे. उर्वरित अठरा टक्के अठरा टक्के अहवाल पंधरा डिसेंबरपर्यंत मिळणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा पैसा डिसेंबर अखेरपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर सरकारने मदत जाहीर केली असली तरी अंतिम रक्कम ही महसूल मंडळाच्या उत्पादनावरच ठरणार आहे. शेतकऱ्यांनी आता पंधरा डिसेंबरपर्यंत संयम बाळगणं गरजेचं आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.